सांगलीतून एकाची 1 कोटी 60 लाख रुपयांसाठी पिस्तूलचा धाक दाखवून अपहरण करून त्यास पिस्तूल आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली. या प्रकरणी अंजुम जहांगीर लांडगे, वय 48, राहणार plot number 3, Omkar apartment, Laxminarayan colony, Sangli यांच्या फिर्यादीवरून फैजल डांगे, रफिक डांगे, मुजम्मिल डांगे, बबलू डांगे सर्व राहणार जयसिंगपूर, सोहेल इनामदार, अलीम पठाण आणि अनोळखी 3 इसम यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे शेअर्सचे ट्रेडिंगचे काम करतात. 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता सांगली येथील ओनेस्ट हॉटेल समोरून संशयित सोहेल इनामदार, अलीम पठाण आणि 4 अनोळखी इसम याने फिर्यादीस जबरदस्ती कारमध्ये बसवून पिस्तूलचा धाक दाखवून अपहरण केले. त्यांना जयसिंगपूर येथील डायमंड हॉटेल पाठीमागे असलेल्या रूममध्ये नेले. रूममध्ये असलेल्या संशयित फैजल डांगे, रफिक डांगे, मुजम्मिल डांगे, बबलू डांगे यांनी फिर्यादीस आमच्या बुडलेले 1 कोटी 60 लाख रुपये दे, नाहीतर तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणून फिर्यादीस लाकडी दांडक्याने आणि पिस्तूलने मारहाण केली. तर संशयित फैजल डांगे याने 25 लाख रुपयाची मागणी केली. संशयित सोहेल इनामदार याने फिर्यादीच्या गुगल पेमधून 1000 रुपये तसेच अंदाजे 30,000 रुपये किमतीचे USD कोणत्या तरी अकाउंटवर ट्रान्सफर करून प्रत्येक महिन्याला 1 लाख रुपये दे, नाही तर तुला सोडणार नाही असे म्हणून फिर्यादीस पुन्हा सांगलीत घेऊन आले आणि संशयित सोहेल इनामदार याने फिर्यादीच्या मोटरसायकल घेऊन गेले आहेत असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी 9 जणांवर 23 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.